सर नेमकं काय प्रकार घडलं आहे कोणत्या तरुणावर फायरिंग झालेली आहे कुणी केली काय माहिती मिळतं आणि कशा दृष्टीकडून तपास आहे ही आता एक ते दीड वाजेच्या दरम्यानची घटना आहे याच्यामध्ये जी प्रत्यक्षदर्शी याच्यातले जे काही ते नागरिक उपस्थित होते त्यांच्या सामन्यानुसार एक व्यक्ती मोटरसायकलवरती आलेला होता आणि त्यांनी ही फायरिंग केल्याचं समजतं याच्यातले जे जखमी आहेत भावेश तर त्यांना एका खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहेत त्यांच्याशी त्यांचा सर्व सविस्तर स्टेटमेंट घेतल्यानंतर हा गुन्हा का घडला किंवा याच्यामध्ये काही त्यांच्या परिचित लोक आहेत किंवा याचा हेतू काय याच्या संदर्भात आपल्याला माहिती मिळते का, का, का कारण की जो हे आहे इंचूट आहे त्याच्या गडातून सोन्याची प्राथमिक माहितीमध्ये तशी आपल्याला माहिती त्यांनी दिलेली आहे त्या अनुषंगाने आपण आपल्या दहा टीम याच्यामध्ये कार्यरत आहेत क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस स्टेशनच्या मिळून तर याच्यामध्ये आरोपीचा लवकरच शोध लागेल याची आम्हाला खात्री आहे सर जो इंचूवड आहे याचं काही असं काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का तो की तो असं व्यापारी आहे त्याविषयी किंवा काही वेगळं एंगल पण असू शकतो गोळीबाराचा नाही आता ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केल्यानंतरच आपल्याला समजतील त्यांच्यावर तातडीने त्यांच्या उपचार चालू आहेत जसे त्यांचे उपचार संपतील डॉक्टरांकडून आपल्याला परवानगी मिळेल आपण त्यांच्या सर परिसरातील जे नागरिक आहेत ते गुरुगार जन्मा दहशत मध्ये आहेत त्यांना काय आव्हान कराल काही घटना घडलेली आहे काय आव्हान कराल आणि कशा दृष्टिकोनातून पोलीस तपास करायचं आरोपीला लवकर लोकर लवकर प्रयत्न शकतो या संदर्भाने सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आमच्या जसं आता सांगितलं आमच्या दहा टीम या याच्यामध्ये कार्यरत आहेत आम्ही आरोपीला लवकरच ताब्यात घेऊ आणि त्याच्यावरती स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली